मित्रांनो नमस्कार, जय श्रीराम. कामामुळे बाहेर आहे, त्याच्यामुळे असा मोबाईलवरती व्हिडिओ रेकॉर्ड करतो आहे. तर आता 48 तास होऊन गेले आहेत काश्मीरमध्ये 26 भारतीयांना खोटं 26 हिंदूंना मरून. हे नाटक आपण बंद केलं पाहिजे. ते 26 हिंदू होते, ते भारतीयसुद्धा होते, पण ते हिंदू होते म्हणूनच त्यांना मित्रांनो मारण्यात आलं. तर सर्वप्रथम त्यांच्या आत्म्यास शांती मिळो, हरिओम. आता असं बघा की यात सगळ्यात म्हणजे जो प्रश्न जो गरम गरम ज्याची चर्चा होते तो असा की चूक कोणाची? तर अर्थात कुठे ना कुठे सरकारकडनं काही ना काही लॅप्स झाला आहे, याच्यात काही शंका नाही. पण मग तसं जर का असतं तर आजपर्यंत स्वातंत्र्यापासून जर का तुम्ही हे मोजले की आपल्या देशावरती किती इस्लामिक अटॅक झाले, तर त्यात वेगवेगळी सरकारं होती. आणि जेव्हा इंग्रजांच्या काळाच्या आधीसुद्धा जेव्हा वाळवंटातून हे इस्लामिक लोक येत असत, इस्लामिक ज्याला काय म्हणतात की बार्बेरियन्स असा त्याला इंग्रजीमध्ये शब्द आहे, हे कित्येक मला वाटतं शेकडो वर्षांची ही परंपरा आहे. आणि हा हिंदूंना या वाळवंटातून येणाऱ्या जंगली लोकांनी टार्गेट करून मारणे हे मला वाटतं मी तुम्हाला हे किती वर्ष झाले, किती इथे इन्सिडेंट झाले हे सांगायची काही गरज नाही, हे चालूच आहे. आता मध्ये एकदा एक अनुराधा तिवारी म्हणून एक यंग मित्रांनो पत्रकार मुलगी आहे, तिचा एक व्हिडिओ मी माझ्या यूट्यूब चॅनलवर टाकला आहे, त्याची लिंक या व्हिडिओच्या चॅनलमध्ये टाकेन, डिस्क्रिप्शनमध्ये टाकेन मी. त्यात एक लोकल काश्मीरी असं म्हणतो की जर का इथे मंदिर बांधलं तर ते आम्ही जाळू, हम उसको जलाएंगे. मित्रांनो त्यांच्या डोक्यात कुठेही कन्फ्युजन नाही आहे, कन्फ्युजन आहे आपल्या डोक्यात की करायचं काय. आणि हे सगळं झाल्यानंतर जो टिपिकल जे सेक्युलर लेफ्ट लिबरल काँग्रेसी कम्युनिस्ट, त्यात काही आता राष्ट्रवादीसुद्धा आहेत, म्हणजे जुनी राष्ट्रवादी अजूनही आहेच, अशा किंवा उबाठा, मुख्य करून संजय राऊत, या ज्या लोकांनी मित्रांनो जे रिस्पॉन्सेस दिले आहेत ते असे आहेत की लोकं मेले हे ठीक आहे, आणि पण याच्यात जी मोठी चूक आहे ती सरकारची आहे. कुणीही रॅडिकल इस्लाम जो सगळ्यात मोठा याच्यामध्ये फॅक्टर आहे त्याच्याविषयी बोलायला तयार नाही. आणि असं बघा की तिथे काश्मीरमध्ये या आतंकवाद्यांना मित्रांनो लोकल सपोर्ट होता.
है ना. तिथे आतंकवाद्यांना लोकल सपोर्ट होता. जसं मी म्हटलं, त्या व्हिडिओचा मी उल्लेख केला होता की तो मनुष्य म्हणतो की आम्ही इथे मंदिर जाळू. तशाच प्रकारचे तिथे ते जे लोकल काश्मीरी दुकानदार होते मित्रांनो, ज्यांची दुकानं आता मागच्या कित्येक दिवसापासून बंद आहेत, ती एक मी बातमी वाचली, तर त्याची लिंक बनवून टाकता आली तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकीन, पण ती बातमी तुमच्यापर्यंत येईलच आता. तर असा या लोकल लोकांचा हा सपोर्ट होता आणि त्याच्यामुळे हे असे अटॅक होतच राहतात, होतच आहेत आणि होत राहतील, अगदी होत राहतील मित्रांनो. काही याच्या शंका असू देऊ नका. म्हणजे मागच्या 15-20 वर्षाचा इतिहास बघायचा झाला तर 2008मध्ये तर मुंबईत अटॅक झाला होता, तेव्हा सोनिया अम्माचं सरकार होतं आपल्या देशावरती. त्याच्यानंतर आगे मागे जबरदस्त अटॅक होत राहिले आहेत आणि मी तर हे म्हणतो की हे काही ना काही पद्धतीने होत राहतील. कारण याचं कारण असं मित्रांनो की काश्मीरी जे पाकिस्तान हा जो देश आहे तो अतिशय वीक आहे आणि तो आपल्याशी लढाई करू शकत नाही. त्याच्यामुळे ते हे ज्याला काय म्हणतात नॉन स्टेट ॲक्टर्स थ्रू हे ती लढाई करता आहेत. आता शेवटचा मुद्दा हा की हे थांबेल कसं, हे याला उपाय काय थांबण्याचा? तर मित्रांनो याला कुठलाही सोपा उपाय नाही. याच्यावरती हे तेव्हाच थांबेल तेव्हा जेव्हा तिथली डेमोग्राफी चेंज होईल. डेमोग्राफी चेंज होईल म्हणजे काय की आज तिथे अजूनही मला वाटतं 95% लोकलच लोकं आहेत, लोकल काश्मीरी मुसलमान आहेत, तिथे हिंदू फार कमी संख्येने आहेत. जे काश्मीरी पंडित जे 1990मध्ये तिथून निघून आले होते ते अजूनही बहुतेक तिथे परत जायला तयार नाहीत. हे एक फार मोठं सत्य गोष्ट आहे. तर तिथे सरकारने बऱ्यापैकी इकॉनॉमिक इन्सेंटिव्ह देऊन बिहारी लोकांना, उत्तर प्रदेशी लोकांना कुठून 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 तिथे नेऊन बसवण्याचा प्रयत्न केला आहे. पण त्याच्यातसुद्धा जसं एक मध्ये कोण होतं, त्यांना बँकेमध्ये जाऊन एका टेररिस्टनी गोळी घातली बँकेत काम करणाऱ्या माणसाला. तर हे अगदी असं लक्षात घ्या की जोपर्यंत ती डेमोग्राफी चेंज होत नाही, म्हणजे काय की तिथे जे राहणारे हिंदू लोक आहेत त्यांची संख्या वाढत नाही, किंवा तिथे पोलीसमध्ये हिंदू लोक वाढत नाहीत, तिथे ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये हिंदू लोक वाढत नाहीत, तिथल्या विधानसभेमध्ये हिंदू लोक वाढत नाहीत, तोपर्यंत हे चेंज होणार नाही. आणि मला एवढं एकच याच्यात हे चूक दिसते, चूक म्हणा किंवा जजमेंटचा एरर आहे सरकारचा, तुम्हाला एवढाच दिसतो की सरकारने तिथे टुरिझम प्रमोट का केलं असा माझा प्रश्न आहे. पण त्याचा मला वाटतं मित्रांनो त्याचे उत्तर आहेच ते हे की तिथले जे लोकल इस्लामिक आतंकवाद्यांना जे मुसलमान सपोर्ट करू इच्छित नाहीत, असे मुसलमान जे आतंकवादाला सपोर्ट करू इच्छित नाहीत, त्यांना नॉर्मल लाईफ जगायची इच्छा आहे अशी तिथे भरपूर लोकं आहेत, मेजॉरिटी असेल, तर त्यांना सपोर्ट म्हणजे त्यांचा टुरिझम हाच त्यांचा धंदा आहे, त्यांचं पोट टुरिझमशिवाय चालू शकत नाही.
त्याच्यामुळे त्यांना जर का नॉर्मलाइज करायचं असेल तर हे टुरिझमला त्याच्याकरता सरकारने प्रमोट केलं आहे. पण अनफॉर्च्युनेटली त्याच्यात आता 26 लोकांचे बळी गेले. जी नवविवाहित मुलगी आणि तिचा त्या बाजूला पडलेल्या तिच्या मित्रांनो नवऱ्याचा फोटो तो तर बघवत नाही. पण हे सत्य आहे, हे आपल्याला नाकारता येणार नाही. आणि एवढंच आहे की त्याचा उपाय एकच आहे की हे जेवढं शक्य होईल तेवढं हे नॉर्मलाइज करून तिथे डेमोग्राफी चेंज करणे, याच्याशिवाय हे चेंज होणार नाही. आणि अर्थात पाकिस्तानला आणि आतंकवाद्यांना धडा जो शिकवायचा आहे तो पंतप्रधान मोदी, गृहमंत्री अमित शहा आणि आपली इंडियन आर्मी नक्की शिकवेल. आज इथेच थांबतो. परत नागपूरला गेले की याच्यावरती एक थोडासा डिस्क्रिप्टिव्ह व्हिडिओ नक्की करीन. जय हिंद, जय श्रीराम.